हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत सँडविच, चाट किंवा कुठल्याही कटलेट्स किंवा वड्यांबरोबर आपण पुदिन्याची चटणी करतो. तर ती चटणी काळी पडते किंवा तिला पाणी सुटतं, तर त्यावर काय करायचं यासाठी आपण आज बघणार आहोत पुदिन्याची चटणी. अगदीच झटपट होते आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी कोथिंबीर. कोथिंबीरच्या दुप्पट आपण पुदिना घेतला आहे. त्याची फक्त पानच घ्या, देठ घेऊ नका, त्याने चटणीला पाणी सुटतं. चवीनुसार हिरवी मिरची, लसूण पाकळी, आलं, आमचूर पावडर टाकतोय आपण पाव चमचा, चाट मसाला पाव चमचा, जिरे ते मी भाजून घेतले आहे पाव चमचा जिरे, साखर अर्धा चमचा, थोडासा हिंग, मीठ चवीनुसार आणि अर्धा लिंबाचा रस. यात आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत पुदिन्याची चटणी घट्ट होण्यासाठी, ती म्हणजे बारीक शेव. त्याने चटणीला छान घट्टपणा येतो, पाणी पण सुटत नाही. किंवा तुम्ही इथं बुंदीसुद्धा यूज करू शकता, खारी बुंदी, किंवा तुम्ही शेंगदाण्याचा वापर करू शकता. आता आपण इथे वापरणार आहोत बारीक शेव. त्यात आपण आता थोडंसं पाणी ॲड करूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली चटणी खूप छान झाली आहे, हिरवीगार अशी दिसत आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली तर ती काळीसुद्धा पडणार नाही आणि पातळसुद्धा होणार नाही, घट्टच राहते. ही नक्की घरी ट्राय करा. कुठल्याही चाटसाठी किंवा सँडविचबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. नक्की घरी ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.